रोज नाश्त्याला काय द्यायचं? शिरा, उपमा तसंच पोहे खाऊन कंटाळा येतो आणि कधीतरी असं वेगळं चटपटीत खावंसं वाटतं. तर आज असंच आपण एक चटपटीत नाश्ता बनवणार आहोत. मस्त हेल्दी पण आहे आणि खायला पण विचारू नका, खूप भारी लागतोय. तर तुम्हाला वाटत असेल हे ब्रेड वगैरे पासून बनवलं असेल नाश्ता, तर असं काही नाही. हा नाश्ता मी बनवला आहे रव्यापासून, तोही फक्त एक वाटी रवा आणि दोन बटाटे. घरामध्ये जे सामान उपलब्ध आहे ना त्याच्यापासूनच आपण हा नाश्ता बनवलेला. कुठलंही महागडं सामान आणायची काही गरज नाही, अगदी झटपट तयार होतोय आणि चवीला तर खूप भन्नाट लागतोय. तर इथं मी एक वाटी बारीक रवा घेतलाय. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर मिक्सरमधून फिरवून घ्या, छान असा बारीक होतो. आता त्याच्यामध्ये एक वाटी दही टाकली मी, मिरचीची आणि अद्रकची पेस्ट टाकली. आता हे मिश्रण आपल्याला मस्त छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी. पाणी पण आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं, एकदाचंच पाणी टाकायचं नाही, कारण मिश्रण एकदाचंच पाणी टाकल्याच्या नंतर पातळ होऊ शकतं. तर आता इथं बघा थोडं थोडं पाणी टाकून मी बॅटर तयार करून घेतलं आहे. अजून थोडंसं घट्ट वाटतंय बॅटर, म्हणून मी थोडंसं अजून पाणी टाकून घेतलं. छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे चवीनुसार मीठ. पुन्हा एकदा मस्त मिक्स केले. याच्यावरती झाकण ठेवायचे आणि आता याला साईडला ठेवून द्यायचे. आता हे मिश्रण मुरतंय तोपर्यंत आपण याची स्टफिंग तयार करून घेऊया. तर इथं दोन उकडवलेले मी बटाटे घेतलेत, मस्त मॅश केले त्याला. कढई गॅसवरती ठेवली, त्याच्यामध्ये टाकले कुकिंग ऑइल. तेल गरम झालं की लगेचच त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला मिरची आणि लसणाचा ठेचा. थोडंसं परतवून घ्यायचं याला, याचा कच्चापणा जाईपर्यंत. मिरची आणि लसूण परतवून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये उकडवून घेतलेले आणि किसून घेतलेले बटाटे टाकून द्यायचे आहेत. याला पण छान असं परतवायचं आहे. नंतर याच्यामध्ये जिरा पावडर टाकून घ्यायची, धणा पावडर टाकायची आणि काश्मीरी लाल मिरची पावडर. या मसाल्याला देखील बटाट्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. नंतर याच्यामध्ये टाकायची आमचूर पावडर. जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस पण टाकून घ्यायचा, एक लिंबू पिळून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचे. आता मिश्रण बघा छान व्यवस्थित मिक्स केलं आहे. तर नाश्त्याचं स्टफिंग झालं आहे तयार. आता इकडं स्टफिंग पण झालं आहे आणि बॅटर पण बघा किती मस्त मुरलं आहे, त्यातला रवा छान असा भिजला आहे. तर थोडंसं बॅटर आपण साईडला काढायचं, थोडंसं नाही अर्धं बॅटर आपण साईडला काढायचं आणि अर्धं बाऊलमध्ये तसंच ठेवायचं. आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला इनो. तर अर्धा इनो या बॅटरमध्ये आपण टाकून द्यायचा. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी इनोवरती थोडंसं पाणी टाकायचं आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर बघा किती छान असं फुललं आहे.
आता लगेचच आपल्याला हे बॅटर एखाद्या भांड एका भांड्यामध्ये टाकायचं आहे, पण त्या भांड्याला ना तेल लावलेलं असावं. तर इथं मी एक भांडं घेतलं आहे केकचं, त्याला छान तेल लावून घेतलं आहे आणि हे बॅटर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. बॅटर टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला याला स्टीम करून घ्यायचं, म्हणजे वाफवून घ्यायचं आहे. पाणी पण मस्त गरम झालं आहे आणि आता याला मी दहा ते बारा मिनटं वाफवून घेणार आहे. दहा मिनटानंतर याच्यावरचं झाकण काढलं आहे, मस्त वाफवून झालं हे बॅटर. आता याच्यावरती आपण जी स्टफिंग केलेली आहे ना ती टाकून द्यायची. खूप चटपटीत आणि टेस्टी नाश्ता तयार होतोय. तर ही स्टफिंग अगदी चारही बाजूला लागेल अशी आपण या याच्यावरती लावून घ्यायची. तर इथे मी स्टफिंग लावून घेतलेली आहे. पुन्हा या बॅटरमध्ये मी इनो टाकलाय, मिक्स करून घेतलंय आणि आता हे बॅटर जे आहे ते या स्टफिंगवरती टाकून द्यायचे. करायला पण बघा किती सोपी आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आणि अजून दहा मिनटं याला वाफवून घ्यायचं. तर दहा मिनटानंतर बघा खूप मस्त नाश्ता झालाय. चेक करून घ्यायचं चम्मचनी लागतंय की नाही, तर नाही लागलं तर आपला नाश्ता तयार झालाय. थंड झाल्याच्या नंतर नाश्ता बाहेर काढून घेतलाय मी. थोडंसं टॅप करायचं भांड्याला, म्हणजे काय होतं पटकन निघतं ते. तर बघा खूप छान भन्नाट नाश्ता झालाय. कट करून घ्यायची, कट करून याचे चार पीस करायचे. तुम्हाला वाटेल तेवढे पीस केले तरी चालते, पण इथे मी चार पीस केलेत मी, कारण नाश्ता इतका सॉफ्ट झाला आहे ना, तर त्याचे असं कापताना चाकूने थोडेसे तुकडे पडतायत. तव्यावरती बटर टाकायचं आणि दोन्ही बाजूनी याला मस्त शॅलो फ्राय करून घ्यायचं. तर हा नाश्ता खाना इतका चटपटीत झालेला, खूप मस्त. मुलांना तर मुलं तर बोलले सेकंड टाईम पण अजून हाच नाश्ता बनव. तर आलटून पलटून मी चारही बाजूनी मस्त नाश्ता भाजून घेतलाय, तोही बटरवरती. आणि बटर म्हटलं तर मुलांना कसं खूप आवडतं, त्याच्यामुळं काही पदार्थ आपण बटरमध्ये वरती पण करायचे, खूप छान लागतात. तर आता फायनली नाश्ता झालाय तयार. याला तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता, चटणीबरोबर, आणि असाच खाल्ला तरी पण खूप भारी लागतोय. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.